आज जागतिक महिला दिनानिमित्त प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये जे राबवण्यात आलेले जे विविध उपक्रम आहेत, या विविध उपक्रमासंदर्भात आपण डायरेक्ट वैद्यकीय अधिकारी जे आहेत हर्षदा पाटील मॅडम यांच्याकडून आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. कोणत्या कोणत्या पद्धतीचं जे आरोग्य शिबिर आहे हे राबवण्यात आलेलं आहे आणि त्याचा प्लॅन कसा आहे या संदर्भात आपण थोडी माहिती घेऊया. मॅडम नमस्कार, आम्हाला सांगा की जागतिक महिला दिनानिमित्त जे आता मी बघतोय की मोठ्या प्रमाणामध्ये महिलांचा इथं प्रतिसाद मिळत आहे, तर कोणत्या कोणत्या टाईपचे म्हणजे ज्या आरोग्य शिबिरामध्ये कोणत्या कोणत्या प्रकारचे जे शिबिर आहेत हे राबवण्याचा तुमचा प्लॅन कसा होता आणि थोडक्यात माहिती द्या.
सगळ्यात पहिल्यांदा जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा सर्व महिलांना. आपल्याकडे स्त्रियांचं सर्व जनरल चेकअप, त्यामध्ये BP, sugar, त्यांचं होल ब्लड चेकअप, त्यामध्ये थायरॉइड, आर्थरायटिसचं चेकअप, नॉर्मल CBC ते चेकअप होणार. त्यानंतर लिपिड प्रोफाईल, LFT, RFT ते सगळे चेकअप होतात. गरोदर मातांचं पण पूर्ण सगळं चेकअप केलं जातं. ANC profile, त्यामध्ये बाकीचे सगळे HB किती आहे त्यांचा, HB जर कमी असेल तर आपल्याकडे ती पण सोय आहे की सलाईन लावून त्यांचं त्यात इंजेक्शन रक्तवाढीचं सोडतो आणि त्यांचा HB पण वाढवला जातो. त्यानंतर HIV, HBsAg, VDRL ह्या ज्या टेस्ट आहेत त्या पण आपल्याकडे फ्री होतात आणि नॉर्मल डिलिव्हरी पण केलं जाते आपल्याकडे.
आपल्याला मॅडमनी थोडक्यात सांगितलेलं आहे. तर मॅडम आम्हाला एक सांगा, जागतिक महिला दिनानिमित्त तुम्ही जे महिला आहेत त्या महिलांना एखादा मोलाचा संदेश तुम्ही प्राथमिक आरोग्य केंद्र चरण मार्फत कोणता देऊ इच्छिता का? जर द्यायचा असेल तर तुम्ही चांगल्या पद्धतीने एखादा त्यांना एक संदेश द्या की जेणेकरून त्यांच्यात जागरूकता निर्माण होईल.
सर्वात पहिल्यांदा महिला स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतात, त्यामुळे आपल्या इंडियामध्ये सगळ्यात जास्त प्रमाण महिलांचं HB कमी होण्याचं आहे. तर महिलांनी दर 3 ते 4 महिन्याला यावं, इकडे येऊन आपल्या गव्हर्नमेंटमध्ये सगळ्या ब्लड चेकअप, सगळे टेस्ट फ्री आहेत, तर ते येऊन करून घ्यायला पाहिजे. HB किती आहे, बऱ्यापैकी आपल्या साधारणतः इंडियामध्ये 8च्या आतच कमी असतं ते HB खूप स्त्रियांचे, तर ते लक्ष द्यायला पाहिजे, पोषक आहार घेतला पाहिजे, तर ते थोडंफार कमतरता आहे त्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
ठीक आहे, संबंधित डिपार्टमेंटशी आपण आता बोलणार आहे. ECG विभाग असेल किंवा रक्त तपासणी विभाग असेल किंवा ब्लड प्रेशरचा जो विभाग असेल, ह्या डिपार्टमेंटला आपण जाऊन बोलू. मॅडमने आपल्याला चांगल्या पद्धतीने माहिती दिली त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. आणि जागतिक महिला दिनानिमित्त बघा, एक महिला प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढं आहे. आज वैद्यकीय अधिकारी सुद्धा एक महिला आहेत. मी त्यांना मानाचा मुजरा करतो. Thank you so much madam.
आता आपण ECG जो हा विभाग आहे, ह्या विभागामध्ये आपण आलेलो आहोत. हे प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आपण सध्या आहे आणि प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आज महिला दिनानिमित्त जे विविध आरोग्य शिबिर राबवण्यात आलेले आहे त्याचा हा एक भाग आहे ECG. तर आपण ही सगळी माहिती संबंधित जे डिपार्टमेंटचे जे मॅडम आहेत आपल्यासोबत दिसतात त्यांच्याकडून आपण घ्यायचे आहे. तर मॅडम मला एक सांगा, तुमचं नाव सांगा आणि तुम्ही सध्या कोणत्या पदावरती इथं काम करता हे पहिल्यांदा सांगा.
नमस्ते. नमस्ते. माझं नाव कल्याणी विजय पाटोळे. मी इथं हेडक्वार्टर NM या <clears throat> पोस्टवरती आहे.
तर मॅडम मला एक सांगा, हा जो ECG प्रकार आहे हा महिलांनी कधी करणं गरजेचं आहे किंवा त्याचे काय सिम्पटम्स असतात का आणि ह्याची माहिती महिलांना पण चांगल्या पद्धतीने मिळाली पाहिजे, अशा पद्धतीने आम्हाला थोडं गायडन्स करा.
ECG शक्यतो आपण ज्या त्या पेशंटचा करतो ज्या पेशंटला अचानक दरदरून घाम येणे, पाल्पिटेशन असं म्हणतात, किंवा अचानक धडधड एखाद्याची जास्त वाढते. तसे रेअर केसेस असतात, एखाद्याला धडधड जास्त जाणवून घाम येतो. परत लेफ्ट साईड जी छातीची लेफ्ट साईड आहे, आपली डावी बाजू आहे, तिथं थोडासा हलकासा पेन होतो. यामध्ये हातसुद्धा दुखू शकतो. ते सिमटम्स पण यामध्ये आहेत. बॅक पेन होतं, परत लेफ्ट साईड आहे ती दुखते, दरदरून घाम येतो. हे ज्यावेळेस सिम्पटम दिसतील त्यावेळी ECG करणं गरजेचं आहे, ज्यामुळे आपल्याला निदान लवकरात लवकर करता येईल. थोडंसं पेन आहे त्यामुळं पेशंट एक एक वेळी दुर्लक्ष करतात की थोडंसं पेन आहे, थोड्या वेळाने येईल कमी, पण असं न करता ते तात्काळ प्राथमिक आरोग्य केंद्रात जिथं अवेलेबल आहे, आपली सरकारी योजना आहेच, आता सरकार थ्रू ECG machine दिलं आहे, त्यामुळं लवकरात लवकर येऊन ECG करून तज्ज्ञांच्या मार्फत ते टेस्ट करून आपण स्वतःच्या आरोग्याची काळजी घेणं गरजेचं आहे.
तरी मॅडमनी सांगितलेलं आहे ECG कधी करणं गरजेचं आहे. मॅडमनी जी माहिती दिलेली आहे तशा पद्धतीने तुम्हाला जर काय जर सिम्पटम जाणवत असेल तर तुम्ही त्वरित प्राथमिक आरोग्य केंद्र चरण येथे संपर्क साधणं गरजेचं आहे, कारण अत्याधुनिक सगळ्या मशिनरी उपलब्ध आहेत. तर आता आपण एक पुढचा क्वेश्चन विचारूया. मॅडम मला एक सांगा, आरोग्य शिबिराला आज प्रतिसाद कसा होता, महिलांचा प्रतिसाद कसा होता, या संदर्भात माहिती द्या थोडी.
तरी आज बघायचं म्हणलं तर महिलांचा खूप चांगला प्रतिसाद होता. महिलांना जसं जसं म्हणजे आशां थ्रू किंवा माणसांच्या थ्रू जसं कळत गेलं तसं महिला अवेलेबल झाल्या आणि स्वतः खरंच त्यांनी प्रतिसाद दिला. त्यांनी कोणत्याही ट्रीटमेंटला किंवा टेस्टला त्यांनी अनुमान केलं नाही, त्यांनी सहकार्य व्यवस्थित केलं.
ठीक आहे. आज जागतिक महिला दिनानिमित्त मी तुम्हाला सांगतो की बघा, महिला ही प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे आहे. आज ECG जे डिपार्टमेंट आहे, या डिपार्टमेंटचे सुद्धा प्रमुख हे आपल्याला महिलाच दिसते. तर मॅडम एक सांगा की जागतिक महिला दिनानिमित्त तुम्ही आरोग्य संदर्भामध्ये महिलांना एखादा मोलाचा संदेश देऊ शकताय का प्राथमिक आरोग्य केंद्रामार्फत?
प्राथमिक आरोग्य केंद्रामार्फत मी त्यांना एवढंच सांगेन की त्या घरच्या कामांमध्ये गुरफटल्या असून स्वतःच्या आरोग्याकडे ते दुर्लक्ष होतंच त्यांचं. थोडे जरी ताप आला तर त्या घरच्या घरी गोळी घेऊन किंवा घरगुती उपाय करून त्या घरीच थांबतात. पण मी त्यांना असं सांगू इच्छिते, थोडेसे जरी तुम्हाला काही चिन्ह लक्षणं वेगळी जाणवली तर त्यांनी तात्काळ उपकेंद्रात येऊन किंवा प्राथमिक आरोग्य केंद्रात येऊन स्वतःच्या <clears throat> आरोग्याशी दुर्लक्ष न करता तज्ज्ञांची व्यवस्थित मतं घेऊन त्यांनी योग्य त्या टेस्ट ज्या असतील, लॅब टेस्ट किंवा चाचण्या असतील वरच्यावर, त्यांनी करून घ्याव्यात, एवढंच मी सांगू शकते.
ठीक आहे. मॅडमने आता चांगल्या पद्धतीने आपल्याला ECG डिपार्टमेंटमध्ये माहिती दिलेली आहे. मी त्यांचा मनपूर्वक आभारी आहे आणि त्यांना एक मानाचा मुजरा करतो. जागतिक महिला दिनानिमित्त ज्या महिला आहेत त्यांचा सन्मान करणं प्रत्येक पुरुषाचं कर्तव्य आहे. जर आपण त्यांचा सन्मान केला तर आपला हा स्वतःचा सन्मान असतो. धन्यवाद मॅडम, आपण माहिती दिल्याबद्दल thank you. आपण NPCDCS या डिपार्टमेंटमध्ये आलेलो आहोत. जागतिक महिला दिनानिमित्त जे आरोग्य शिबिर राबवलं गेलेलं आहे प्राथमिक आरोग्य केंद्र चरण येथे, त्या आरोग्य शिबिरामध्ये महिलांच्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीनं कार्य केलेलं आपल्याला या PHC मध्ये दिसत आहे. आणि मी एवढा नशीबवान आहे की NPCDCS डिपार्टमेंटला सुद्धा एक महिला आपल्याला समोर दिसते. तर आपल्यासोबत आहेत ऋतुजा संजय गुरव. हे NPCDCS ह्या डिपार्टमेंट हे त्यांचं पद आहे. या पदासंदर्भात ती स्वतः माहिती देतील. तर यांनी केलेलं जे कार्य आहे शिबिरामध्ये कॅन्सर स्क्रीनिंगच्या संदर्भामध्ये, ह्या कॅन्सर स्क्रीनिंग जे काय आहे हा प्रकार ते आपल्याला चांगल्या पद्धतीने समजावून सांगतील. तर सुरुवातीला मॅडम मला तुमचा परिचय द्या आणि कोणत्या पदावरती काम करताय आणि जे मी आता म्हणतोय NPCDCS याचा लॉंग फॉर्म काय आहे हे पण आम्हाला समजावून सांगा.
माझं नाव आहे ऋतुजा संजय गुरव. मला NPCDCS या पदासाठी इथं निवडलेलं आहे, कारण आपल्याला आढळून येत आहेत की कॅन्सर आणि जे ब्रेस्ट कॅन्सर, सर्वायकल कॅन्सर आहेत त्यासाठी महिला अशा स्वतःहून येत नाहीत आपल्याकडे. NCDचं लॉंग फॉर्म म्हणजे जे नॉन कम्युनिकेबल डिसीज आहेत त्या संदर्भात इथे आम्हाला नियुक्ती केलेली आहे आमची.
ऋतुजा संजय गुरु मॅडमने आपल्याला चांगल्या पद्धतीने थोडीशी NPCDCS याच्या संदर्भात माहिती दिलेली आहे. मॅडम, मला एक सांगा, शिबिरामध्ये जे तुम्ही आता शिबिर राबवलं होतं 8 मार्चला, आज 8 मार्च आहे आणि त्या 8 मार्चला जे तुम्ही शिबिर राबवलेलं आहे त्या शिबिरामध्ये महिलांची जी केलेली जी मी आरोग्य तपासणी आहे त्या आरोग्य तपासणी संदर्भात आम्हाला थोडी माहिती द्याल का, की कॅन्सर स्क्रीनिंगमध्ये कशा पद्धतीने तुम्ही आरोग्याचं म्हणजे तपासणी करता, त्या संदर्भात आम्हाला थोडं समजावून सांगा.
कॅन्सर म्हणजे हा एक झपाट्याने वाढणारा आजार आहे. ज्या कॅन्सर म्हणजे काय, तर ह्याची एक जी पेशी असते त्या पेशीची झपाट्याने वाढ होते. त्यात आपल्याला कळून सुद्धा येत नाही की पेशंटला म्हणजे नेमकं काय झालेलं. आता जी एक पोस्ट व्हायरल झाली होती ती त्या महिलाची, त्यांना काहीतरी फक्त तोंडात एक फोड आला आणि तो फोड आल्यानंतर त्यांना इतक्या फास्ट त्यांची ती ग्रोथ झाली कॅन्सरची, त्यामुळे त्यांची सर्जरी होऊन सुद्धा डेथ झाली. त्यांनी डेथ व्हायच्या आधी एक पोस्ट व्हायरल केली होती. ते एक उदाहरण आहे आपल्यासमोर. तर ते ओरल कॅन्सरचं उदाहरण आहे. ओरल कॅन्सर म्हणजे तोंडात एक, त्याची लक्षणं काय आहेत, तर तोंडात पांढरा चट्टा येणे, लाल चट्टा येणे आणि तो बरेच दिवस बरा न होणे आणि त्याची एक गाठ अशी गाठीत एका रूपांतर होतं. ती गाठ इथून मानेतून अशी खाली खाली येते, ते आपल्याला कळतं, पण पेशंटला ते कळत नाही की आपल्याला त्यांना नक्की झालंय काय. त्या संदर्भात ते आमच्याशी येऊन बोलू शकतात. त्यासाठी आम्हाला इथं नेमलेलं आहे. मग त्यासाठी आम्ही असे एक पोस्टर केलेले आहेत. या पोस्टरमध्ये दाखवलेलं आहे कॅन्सर कशा पद्धतीने होतो, तो न होण्यासाठी आपण काय काळजी घेतली पाहिजे किंवा त्यासाठी आहार कोणता घ्यायचा आहे, हे सगळं आम्ही यात नमूद केलेलं आहे. तसंच हे सुद्धा आम्ही असं एक पोस्टर केलं आहे जेणेकरून जे हायपरटेन्शन, डायबिटीजचे पेशंट आहेत त्यांना या चित्राद्वारे समजावं, कारण न शिकलेले जे लोक आहेत त्यांना कळत नाही आपण इथं लिहिलं आहे काय. त्यामुळे मी असं चित्रात रूपांतर एक केलं, त्यामुळे त्यांना लवकर लक्षात येते की आपल्याला काय करायचं आहे. त्याच्यानंतर आहे ब्रेस्ट कॅन्सर. जवळजवळ हा ब्रेस्ट कॅन्सर महिलात होतोय, कारण त्यांना समजत नाही आहे तो कशामुळे होतोय, कसा होतोय, त्याची लक्षणं काय आहेत, ते सगळं मी इथं त्यांना समजावून सांगते की त्यांनी सेल्फ एक्झामिनेशन कसं केलं पाहिजे, हे सगळं आम्ही त्यांना समजावून सांगतोय. त्याच्यानंतर सर्वायकल कॅन्सर आहे. सर्वायकल कॅन्सर हा बाईक म्हणजे फिमेल पेशंट आहेत त्या आपल्याकडं अशा येत नाहीत की मला हे होतंय असं खोलून बोलत नाहीत. म्हणून महिला, मी स्वतः स्त्री आहे म्हणून त्या असं खुलून बोलू शकतात याची मी त्यांना जाणीव करून देते. मग तो कशामुळे होतोय, त्याची लक्षणं काय आहेत, ते सगळं ते सुद्धा आम्ही यात नमूद केलेलं आहे. हे अशा प्रकारे हे त्यांना समजावून सांगतोय.
मॅडमने आपल्याला कॅन्सरचे जे टाईप आहेत, प्रकार आहेत, त्याच्यानंतर महिलांनी कशा पद्धतीने काळजी घेणं गरजेचं आहे किंवा संबंधित महिलांनी संपर्क करणं सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. तुम्हाला जर काही वेगळ्या पद्धतीने जाणवलं, मी आता हे जे पोस्टर आहे ते मी तुम्हाला इमेजद्वारे तुम्हाला त्या आपलं व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. त्या पद्धतीने जरा समजा तुम्हाला काही जाणवत असेल तर मॅडमचं मी नाव वगैरे आणि मॅडमला तुम्ही डायरेक्ट येऊन भेटला किंवा त्यांच्या मोबाईलला कॉन्टॅक्ट जरी केला तरी तुम्हाला ते चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करतील. अशा चांगल्या पद्धतीने ही शिबिर राबवण्यात आलेले आहे जागतिक महिला दिनानिमित्त. आज जी महिला आहे ती प्रत्येक क्षेत्रामध्ये आज पुढं आहे. तर मॅडमना आणखी एक क्वेश्चन विचारण्याच्या अगोदर मॅडम मला एक सांगा की आरोग्य शिबिरामध्ये महिलांचा प्रतिसाद कसा होता आणि त्यांना तुम्ही कशा पद्धतीनं म्हणजे गायडन्स केलं, थोडं सांगू शकाल?
त्यांनी असं कोणाशीही शेअर न करण्यासारख्या गोष्टी त्यांनी येऊन माझ्याशी बोलल्या, हे माझं खूप मोठं भाग्य आहे. म्हणजे त्यांना मी समजावून सांगू शकते असं मी त्यांना एक समजावून सांगून त्यांच्याकडून त्यांचे प्रॉब्लेम काढून घेतले. म्हणजे त्यांना नक्की होतंय काय, काय झालंय, त्या कधीच कोणाला सांगितलं नव्हतं अशा सुद्धा आहेत. ब्रेस्ट कॅन्सरमध्ये त्यांनी म्हणजे असं समोर जर मेल असेल, जागा अशी ओपन असेल, त्या शेअर करू शकत नाहीत, ते सुद्धा शेअर केलेलं आहे माझ्याशी त्यांनी पेशंटनी.
आपल्यासोबत आता डॉक्टर मॅडम शेजारी बसलेले आहेत, त्यांच्याकडून आपण शेवटचा क्वेश्चन जाणून घेऊया. मॅडम नमस्कार, तुम्ही आम्हाला सांगा की जागतिक महिला दिनानिमित्त एक प्राथमिक आरोग्य केंद्राच्या मार्फत एक महिलांना आरोग्याच्या संदर्भात कोणता असा एक मोलाचा संदेश द्यावा, मी असं तुम्हाला एक विनंती करतो.
नमस्कार. मी एवढंच म्हणेन की महिलांनी आपल्या आरोग्याकडे लक्ष द्यावं, त्यासाठी त्यांच्या आहार, व्यायाम ह्या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे. त्यानुसारच इतर म्हणजे येणारे रोग आहेत ते आपल्या आहार आणि व्यायामावरतीच डिपेंड असतात. Precaution is better than cure असं आपण म्हणतो. त्यासाठी प्रिकॉशन घेणं गरजेचं असतं. जसं की आता आपल्या इथं महिला दिनानिमित्त NCDसाठी प्रोग्राम म्हणजे नॉन कम्युनिकेबल डिसीज यासाठी कॅम्प घेण्यात आला. त्याच्यामध्ये 5 डिसीज, हायपरटेन्शन, डायबिटीज किंवा तिन्ही cancer, oral cancer, cervical cancer, breast cancer camp घेण्यात आला. त्या कॅम्पमध्ये काय केलं तर डायबिटीज आणि हायपरटेन्शन याची तपासणी करण्यात आली. त्याबरोबरच तिन्ही कॅन्सरचा बद्दल अवेअरनेस महिलांच्यामध्ये निर्माण करण्यात आला, जेणेकरून त्या त्या दृष्टीने स्वतःच्या शरीराकडे किंवा स्वतःकडे बघतील असे काही सिमटम्स जाणवले तर त्या येऊन PHCला सर्व भेटतील किंवा पुढच्या काही टेस्ट वगैरे असतील तर त्या करतील.
डॉक्टर धनश्री नायकोडी मॅडमने आपल्याला चांगल्या पद्धतीनं माहिती दिलेली आहे आणि एक मोलाचा संदेश त्यांनी दिलेला आहे. तुम्हाला मी खरं सांगतो, कॅन्सरच्या ज्या बाबतीमध्ये लोकांमध्ये जे जागरूकता करण्याचं काम आहे त्या मॅडमनी या व्हिडिओच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. आणि आपल्यासमोर सुद्धा ह्या महिला आहेत, महिलांना मानाचा मुजरा त्यांनी चांगल्या पद्धतीनं आपल्याला मार्गदर्शन केलं. आज महिला जागतिक दिनानिमित्त प्राथमिक आरोग्य केंद्र चरण येथे विविध प्रकारचे शिबिर राबवण्यात आलेले आहे. सदर आपण आता संबंधित डिपार्टमेंट जे आहे रक्त तपासणी डिपार्टमेंटला आपण आलेलो आहोत. तर आपल्यासमोर मॅडम बसलेले आहेत. पहिल्यांदा तुम्हाला सांगतो की जागतिक महिला दिनानिमित्त ज्या महिला आहेत त्या महिला प्रत्येक क्षेत्रामध्ये आज पुढं आलेल्या आपल्याला दिसतात. आता हे जे रक्त तपासणीचा हा विभाग आहे, या विभागामध्ये सुद्धा एक महिलाच आपल्याला दिसत आहे की त्यांच्या अंडरखाली या सगळ्या गोष्टी होतात. आपण त्यांच्याकडूनच सगळ्या गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत की जागतिक महिला दिनानिमित्त जे कोणत्या कोणत्या प्रकारच्या रक्त चाचण्या करण्यात आल्या आणि महिलांचा प्रतिसाद कसा होता हे आपण जाणून घेण्यापूर्वी आपण त्यांचा पहिल्यांदा परिचय घेऊया. मॅडम नमस्कार, तुमचं नाव सांगा आणि तुम्ही कोणत्या पदावरती कार्य करत आहात हे आम्हाला माहिती द्या.
माझं नाव स्नेहल पाटील. माझं नाव स्नेहल पाटील. मी चरण PSCमध्ये प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी म्हणून कार्यरत आहे.
तर मला मॅडम सांगा की आज जागतिक महिला दिनानिमित्त प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये जे रक्त तपासणी शिबिर तुम्ही जी शिबिर तुम्ही घेतलेली आहे त्या शिबिरामध्ये कोणत्या कोणत्या प्रकारचे रक्त चाचण्या झालेल्या आहेत किंवा तपासणी कशा पद्धतीने तुम्ही केलेली आहे याची आम्हाला थोडी माहिती द्या.
PSCमध्ये, चरण PSCमध्ये जागतिक महिला आरोग्य दिनानिमित्त सगळ्या महिलांचं हिमोग्लोबिन, ब्लड शुगर किंवा बाकीचे आपल्या LFT, RFT, thyroid, HB electrophoresis वगैरे ज्या अशा बेसिक काही टेस्ट आहेत त्या सगळ्या चाचण्या इथे केल्या गेल्या आहेत. आणि महिलांचा प्रतिसाद पण खूप छान होता. त्यांना पण असं कधी कधी कामानिमित्त, कामामुळे कधी जाता येत नाही स्पेशली, की बाबा आपलं स्वतःला चेक करून घ्यावं, पण ह्या कार्यक्रमानिमित्त त्यांना आशांमार्फत वगैरे सांगून बोलवण्यात गेलेलं आहे. तर त्यांना पण असं थोडंफार वाटलं की जाऊन आपण एकदा आपलं बघायला पाहिजे की आपल्या शरीरात काही कमी पडतं आहे. मग ह्याच्यासाठी बरंचसं म्हणजे असं आपलं काय म्हणतात ते, त्यांना नीट समजून सांगितलं गेलं आहे की काय, तर त्या आल्या होत्या आणि सगळे चाचण्या करण्यासाठी किंवा ह्याच्यासाठी खूप आनंदी होते.
मॅडमने आपल्याला ज्या काही रक्त चाचण्या करण्यात आलेल्या आहेत त्याची आपल्याला माहिती दिलेली आहे. तर आपल्याला मॅडमनी चांगल्या पद्धतीने माहिती दिलेली आहे. हे जे डिपार्टमेंट आहे ते रक्त तपासणी डिपार्टमेंट आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने इथं काम केलं जातं. समोर आपल्या स्नेहल पाटील मॅडम आहेत, त्या स्वतः लॅब सायंटिफिक ऑफिसर ह्या पदावरती काम करत आहेत. त्यांनी आपल्याला माहिती दिली, मी त्यांचा मनपूर्वक आभारी आहे. धन्यवाद मॅडम. तर आता आशा वर्कर जे आहेत प्राथमिक आरोग्य केंद्रांतर्गत जे काम करतात, खरंच त्यांना एक मानाचा मुजरा, कारण ती उन्हातानातून प्रत्येक घरापर्यंत जाऊन मार्गदर्शन करण्याचं काम करतात. आज त्यांच्याकडून आपण जाणून घ्यायचं आहे की जागतिक महिला दिनानिमित्त त्यांनी जी कशा पद्धतीने जागृती केली शिबिरामध्ये, या संदर्भामध्ये आपण माहिती घ्यायची आहे. त्या अगोदर त्यांचा आपण परिचय करून घेऊया. मॅडम, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव सौ रेखा बाबाराम वाघमारे. मी चरणमध्ये, माझं गाव चरण, चरणमध्ये मी कार्यरत आशा वर्कर म्हणून काम करत आहे.
हॅलो, माझं नाव सौ निर्मला उत्तम कांबळे. मी चरण PHCमध्ये काम करत आहे.
तर त्यांनी आपल्याला परिचय दिलेला आहे. तर मॅडम, मला तुम्ही सांगा की जागतिक महिला दिनानिमित्त 8 मार्च आज आहे. जागतिक महिला दिनानिमित्त तुमच्याकडे कोणती जबाबदारी होती आणि शिबिरामध्ये तुम्ही कशा पद्धतीनं महिलांना जागृती होण्यासाठी काम केलेलं आहे, याची आम्हाला थोडी माहिती द्या.
जागतिक महिला दिनानिमित्त ते कार्यक्षेत्रातल्या प्रत्येक घरी जाऊन जे प्रत्येक महिलांना आपल्या आरोग्याविषयी माहिती आणि होणारा जो त्रास आहे, जो लपवला जातो, तो कुठं म्हणजे महिला एकमेकींना सांगत नाहीत आणि त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं, आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष केलं जातं. तर ते दुर्लक्ष न करता स्वतःची तपासणी करण्याबाबत त्यांना माहिती दिली. माहिती दिली म्हणजे घरी जाऊन त्यांना सांगितले की 8 आणि 9 तारखेला प्राथमिक आरोग्य केंद्र चरण येथे कॅन्सरची तपासणी होणार आहे, HB तपासणी होणार आहे. आमच्या वैद्यकीय अधिकारी हर्षदा पाटील मॅडम या करणार आहेत. तर ती PHC प्राथमिक आरोग्य केंद्र इथे येऊन तुम्ही तुमची स्वतःची तपासणी करून घ्यावी, हा सल्ला आम्ही महिलांना दिला आहे.
ठीक आहे, आपल्याला ज्या आशा वर्कर आहेत त्यांनी आपल्याला चांगल्या पद्धतीने माहिती दिलेली आहे. पुन्हा एकदा त्यांना मानाचा मुजरा, कारण अतिशय घराघरापर्यंत जाऊन ते मोलाचं मार्गदर्शन करतात.